सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी वाचणं हीच गोष्ट नव्हती, माझी खतांचे डोसेस सुद्धा वाचले गेले. मी आधी थोडेसे डोसेस जेव्हा पाहिजे तेव्हा देऊन टाकत होतो, आता तसं नाही. जर नॅचरली तुमचं सॉइल हेल्थ, प्लांट हेल्थ आणि तुमच्या या ज्या गोष्टी बॅलन्समध्ये असतील तर झाड चांगलं कार्यक्षम असतं, हे मला यावर्षी चांगलं अनुभवलं.
शेतकरी बंधू, आज आपण पराग बाळकृष्ण चौधरी यांच्या दीक्षित प्लॉटमध्ये आहे. सुधाकर व्हरायटी आहे आणि प्लॉट बघू शकतो आपण, खूप सुंदर प्लॉट आहे. तर या ठिकाणी आज आपण येण्याचं कारण असं की पराग दादा हे एक इनोव्हेटिव्ह फार्मर आहेत. त्यांनी पूर्वी UPSC मध्ये पण खूप चांगला त्यांचा स्वतःचा अभ्यास किंवा काम केलेलं होतं आणि यानंतर ते शेतीच्या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत काही मधल्या एक्सपिरियन्स नंतर. आणि त्यांनी फायलोचं न्यूरो हे सिलेक्ट केले त्यांच्या शेतीमध्ये, ते वापरतायत मागल्या जवळपास एक वर्षभरापासून. तर फायलोचं न्यूरो बसवण्यामागचं त्यांचं कारण आणि बसवल्यानंतर त्यांचा जो अनुभव आहे ते आपल्याशी शेअर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पराग बाळकृष्ण चौधरी. मी गेल्या एक वर्षापासून फायलो यूज करतोय. याआधी थोडक्यात बोलायचं गेलं तर माझं पाणी नियोजन म्हणजे आठव्या दिवशी पाणी हे कन्सेप्ट होता, की ठरलेलं होतं की आठव्या दिवशी आपण पाणी गेलं पाहिजे.
ठरलेलं आहे.
मग याच्यामध्ये शॉर्ट इरिगेशन जाणार, जी ॲप्लिकेशन असेल किंवा शेंडा चालत नाही ते थोडंसं पाणी, तर ह्या गोष्टी माझ्या वाढल्या होत्या. त्यानंतर मी थोडंसं जेव्हा शेतीला लागलो तेव्हा नंतर ऑब्झर्व केलं, फ्युजेरियम वाढलं होतं माझं, रूट झोन्समध्ये चेंजेस होते, बरं खूप सारं असं व्हेरिएशन सापडत होतं आणि फंगस ॲक्टिव्हिटी जास्त होती. पण जेव्हापासून मी फायलो बसवलेले आहेत, मी एक स्पेसिफिक ठरवलेलं आहे की एवढ्या दिवशी पाणी आली, वापसा आली तेव्हाच खत जाणार, तेव्हाच पाणी जाणार, म्हणजे फर्टिगेशन वगैरे असेल हे तेव्हाच जाणार. तर ह्यामध्ये माझा मोठा मला एक चेंज दिसला की माझा रूट झोन, प्लांट हेल्थ, म्हणजे तुम्ही काही दिलं आणि लगेच खाल्लं लगेच फरक पडला असं मी नाही म्हणत आहे, पण एक ठराविक वेळेनंतर ही गोष्ट मला जास्त काळात दिसली. जसं तुमचा रूट झोन वाढला आहे, तुमचा रूट हेल्थ कळते मला किती व्हाईट शूट्स किती होती, जी रूट डेप्थ आहे ती जास्त वाढलीत, वरती शेंडा चांगला चालतोय. या वर्षीची जी प्लांट हेल्थ आहे ज्याच्यावर काम केलं मी ते सगळ्यात जास्त होतं. आणि माझी पाणी देण्याची पद्धत की ह्या दिवशी पाणी आले त्या दिवशी खत जाणार, म्हणजे भूक लागल्यावर आपल्याला सगळं भेटणार, त्या दिवशी आपलं चालणार. सेम पद्धत होती, मी जेव्हा पाणी असेल तेव्हाच पाणी दिलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी वाचणं हीच गोष्ट नव्हती, माझी खतांचे डोसेस सुद्धा वाचले गेले. मी आधी थोडेसे डोसेस जेव्हा पाहिजे तेव्हा देऊन टाकत होतो, आता तसं नाही. जर नॅचरली तुमचं सॉइल हेल्थ, प्लांट हेल्थ आणि तुमच्या या ज्या गोष्टी बॅलन्समध्ये असतील तर झाड चांगलं कार्यक्षम असतं, हे मला यावर्षी चांगलं अनुभवलं. ह्याच नाही तर मी माझे दोन व्हरायटी दुसरे प्लॉट्स त्याच्यावर पण काम केलं, सेम त्याच्यामध्ये पण मला हा बदल जाणवला.
तर मी सजेस्ट करेल की एकदा तुम्ही ट्राय करा, वापरून बघा, तुम्हाला अनुभव कसा असेल. तर मला तर हा चांगला अनुभव आला. धन्यवाद.
धन्यवाद पराग दादा. खरोखर अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन पराग दादांनी केलंय. धन्यवाद.